नमस्कार, मी जयश्री. आज मी तुम्हाला बोटनेक ब्लाऊज शिकवणार आहे. पुढील गळा आहे आपला डीप गळा घ्यायचा आहे आणि मागील गळा आपल्याला हा डीपच घ्यायचा आहे, परंतु नेट लावून आपल्याला गळा बोटनेक बनवायचा आहे. तर आधी आपण मापे बघू. तर उंची आहे 13 इंच, शोल्डर 14, बाही 10, दंडघेर 10, कमर 30 आणि छाती 36. तर आज सर्वात प्रथम आधी आपण शोल्डरचे माप टाकू. शोल्डर आहे 14 इंच, तर आपल्याला शोल्डरचा अर्धा घ्यायचा आहे, 7 इंचावर मार्क करून घ्यायचा आहे. खालच्या साईडनी सुद्धा आपल्याला 7 इंचावर मार्क करायचा आहे आणि सरळ लाईन ड्रॉ करून घ्यायची आहे. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा, मी काही महत्त्वाच्या टिप्स सांगणार आहे, कारण आपला पुढचा गळा डीप नेक आहे आणि पाठीमागचा बोट नेक आहे. तर ब्लाऊजमध्ये भरपूर असे चेंजेस आहे, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा. आता आपण हे मुंड्याची लाईन 7 इंच मारून घेतलेली आहे. 7 इंचावर मार्क केल्यानंतर स्क्वेअर करून घ्यायचा आहे. तर वरती आपल्याला बोटनेक गळ्याची रुंदी टाकायची आहे. तर गळ्याची रुंदी आहे 4 इंच आणि गळ्याची उंची आहे 10 इंच. 10 इंचामध्ये अर्धा इंच मार्जिन घ्यायचं, 10.5 इंचाचा स्क्वेअर बनवून घ्यायचा आहे. मला इथे पाठीवरती नेट लावायचं आहे आणि त्या नेटचा बोट नेक बनवायचा आहे. तर आतील ब्लाऊजचा गळा हा डीप आहे, तुम्ही बोट नेकही बनवू शकता. उंची आधी 1 इंच वर मार्क करून घ्यायचं आहे. उंची 13 इंच आहे, प्लस 1 ते 14 इंचावर आता मार्क करून घ्यायची आणि कमरेचं माप टाकायचं आहे. कमर आहे 30, 30चा अर्धा 7.5, 1 इंच आपलं टक्ससाठी आणि 1.5 इंच शिलाई मार्जिन आपल्याला मार्क करायचं आहे. 7.5 व 1 मार्क करायचा आहे. 1 इंच आपलं टक्ससाठी आणि 1.5 इंच शिलाई मार्जिन घ्यायचं आहे. आता चेस्टचं माप टाकायचं. छाती आहे आपली 36 इंच, 36चा चौथा भाग 9 आणि 9मध्ये आपल्याला अजून 1.5 इंच मिळवायचे आहे. तर फिटिंगची लाईन मारून घ्यायची आणि मार्जिनची पण लाईन मारून घ्यायची. तर पाठीमागील गळ्याला असा हलक्या हाताने व्यवस्थित गोलाकार देऊन घ्यायचा आता आपल्याला मागील मोंढ्याचा आकार द्यायचा आहे, तर इथे 0.75 इंच माप घ्यायचं आहे आणि मोंढ्याचा शोल्डर लाईन ते मोंढाच्या लाईनचा आपल्याला मध्य काढायचा आहे. तर शोल्डरला उतार देऊन घ्यायचा आधी अर्धा इंच आणि अर्धा इंच उतार दिल्यानंतर आपल्याला मोंढ्या लाईनचं अर्ध करायचं आहे आणि मागील मोंढ्याचा आकार व्यवस्थित देऊन घ्यायचा आहे. मागील मोंढ्याचा आकार दिल्यानंतर आपल्याला हा पेपर कटिंग करून घ्यायचा आहे. व्यवस्थित असा कट करून घेतल्यानंतर आता आपण पुढील भागाचे कटिंग बघू. तर पुढील भागासाठी आपण काच बटनपट्टी लावतो ना, तिथे आपल्याला 0.25 इंच एक्स्ट्रा सोडायचा आहे. नंतर मागील भाग ठेवून आहे जसाच्या तसा आपल्याला व्यवस्थित ड्रॉ करून घ्यायचा आहे. आता आपल्याला हा पुढील बोटनेक गळा डीप गळा शिवायचा आहे पुढच्या साईडचा. तर आपलं याचं माप इथे चेंज होतं, तर व्हिडिओ व्यवस्थित बघा. तर आता आपण पाठीमागचे शोल्डर हे 7 इंच घेतलं होतं, तर इथेच आपली महत्त्वाची टीप आहे, पुढील शोल्डर आपल्याला 7 इंच नाही घ्यायचं आहे. तर आधी आपण 0.25 इंच मार्क जिथे सोडलं होतं तिथे व्यवस्थित लाईन ड्रॉ करून घेऊ, म्हणजे आपलं कन्फ्युजन होणार नाही. आणि लाईन ड्रॉ केल्यापासून पुढे आपल्याला 6 इंच घ्यायचं आहे, म्हणजे मागील 7 इंच शोल्डरमधून आपल्याला 1 इंच कमी करायचं आहे पुढच्या भागासाठी आणि 7 इंचावर मोंढ्याची लाईन मारून घ्यायची आहे. तर इथे आपल्याला शोल्डरची लाईन मारल्यानंतर आता आपण चेस्टचं माप टाकणार आहोत. तर इथे छातीचा चौथा भाग टाकायचा आहे, 9 इंच, छाती 36 इंच आहे आणि 1.5 इंच शिलाई मार्जिन घ्यायचं आहे. तर आपल्याला हे फोर टक्स ब्लाऊज शिवायचं आहे, तर याच्यात पुढील उंची मागील उंचीपेक्षा पुढील उंची आपल्याला अर्धा इंच जास्त घ्यायची आहे, कारण हे योगपट्टीचं फोर टक्स ब्लाऊज नाही आहे. तर इथे फक्त आपल्याला अर्धाच इंच एक्स्ट्रा घ्यायचा आहे. तर इथे आपण कमरेचं माप टाकू. कमर आहे 7.5 इंच, 30चा चौथा भाग आणि 1.5 इंच शिलाई मार्जिन. आणि आपल्याला छातीच्या भागामध्ये अर्धा इंच एक्स्ट्रा घ्यायचा आहे, कारण आपल्या इथं मोंढ्यामध्ये पुढील भागाला आपला टक्स येतो, तर तिथे आपल्याला अर्धा इंच मार्जिन वाढवून घ्यायचं आहे. तर मागील भाग ठेवून आपल्याला पुढील गळ्याचा आपल्याला मार्क करून घ्यायचा आहे 4 इंचावर आणि इथे पुढील उंची 2.5 इंच येते गळ्याची. तर पुढील गळा आहे 6 इंच, अधिक त्याच्यात आपल्याला अर्धा इंच मिळवायचा आहे, अशी 6.5 इंचावर आपल्याला स्क्वेअर बनवून घ्यायचा आहे आणि गळ्याचा आकार देऊन घ्यायचा आहे.
तर असा गळ्याचा आकार दिल्यानंतर शोल्डरला आपल्याला उतार द्यायचा आहे अर्धा इंचाचा. मागील शोल्डरला पण आपण दिला होता. आता मुंड्याचा मध्य काढायचा आहे आणि मध्य काढल्यानंतर पाव इंच आपल्याला मध्ये घ्यायचं. आता इथे पाऊण इंचावर एक खूण करून घ्यायची आणि शोल्डरचा मध्य जिथे काढला तिथे पाव इंच मध्ये घेऊन एक लाईन ड्रॉ करून घ्यायची आणि मागील मोंढ्याचा आकार आपल्याला पुढील मोंढ्याचा आकार आपल्याला फ्रेंच कर्वच्या साहाय्याने देऊन घ्यायचा. तुमच्याकडे फ्रेंच कर्व नसेल तर तुम्ही हलक्या हातानेही देऊ शकता. व्यवस्थित गोलाकार आकार देऊन घ्यायचा आहे. तर आता आपण 4 टक्स ब्लाऊजचे टक्स टाकू. तर पुढील पाव इंच सोडून आपल्याला 3.5 इंचावर मार्क करायची आहे आणि पुढील टक्स आपल्याला हा 4 इंचावर घ्यायचा आहे. दोन्ही साईडने अर्धा अर्धा इंच मार्जिन सोडून द्यायची आहे. तर जो 4 इंचाचा टक्स घेतला ना त्याच्यावरती अर्धा इंचावर एक मार्क करायचा आहे आणि बटन पट्टीकडील आपल्याला टक्स टाकून घ्यायचा आहे. 1.5 इंच साधारण आपण मार्क केलेल्या टक्सपासून अंतर घ्यायचं आहे. पाव इंच हे टक्स घ्यायचे आहे. फक्त खालील उभा 4 इंचाचा टक्स आपल्याला अर्धा इंचावर मारायचा आहे. तर कमरेकडचा पण टक्स आपण तसाच टाकून घेऊ. तर प्रत्येक टक्समध्ये 1.5-1.5 इंच अंतर ठेवायचं आहे. आता मोंढ्याकडील टक्स टाकून घ्यायचा. तिथेसुद्धा आपल्याला पाव इंचाचा टक्स टाकायचा आहे. आपले चारही टक्स इथे ड्रॉ करून झालेले आहे. तर प्रत्येक टक्समध्ये आपण मधल्या पॉईंटपासून 1.5-1.5 इंच अंतर ठेवलेले आहे. आता आपण हा पेपर कटिंग करून घेऊ. तर तुम्हाला याचा बाही कटिंगचा व्हिडिओ मी माझ्या चॅनलवर टाकलेला आहे. तर याची बाही कटिंग करताना काही एक्स्ट्रा घ्यायची गरज नाही किंवा कमी करायची गरज नाही. आपला जो रेग्युलर आपण जी बाही कटिंग करतो तीच बाही इथे पण कटिंग करायची आहे. तर मैत्रिणींनो, तुम्हाला माझा हा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कळवा. आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.